तर आज आपण कुरकुरीत अशी क्रिस्पी मसाला भेंडी बघणार आहोत. दिवसभर मसाला भेंडी कशी कुरकुरीत राहील, मुलांच्या डब्याला कशी कुरकुरीत राहील, ह्या सर्व गोष्टी याच्यात बघणार आहोत. तुमच्या समोर आहे भेंडी किती क्रिस्पी झालेली आहे. आणि अशा पद्धतीने क्रिस्पी भेंडी जर केली तर लहान मुलांपासून मोठ्या माणसांपर्यंत आवडणारी अशी मसाला भेंडी आहे. हे बघा, त्यासाठी मी पाव किलो भेंडी घेतलेली आहे. भेंडी स्वच्छ धुवून घ्यायची आहे. भेंडीवर पेस्टिसाईड वगैरे असतं, त्यामुळं भेंडी अशी स्वच्छ धुवून घ्यायची. शक्यतो भेंडी कवळी घ्यायची. जर भेंडी अशी कमी लांब असेल तर दोन भागा करायची गरज नाही आणि खूप जर अशी निब्बर असेल भेंडी तर मधला भाग अशा पद्धतीने काढून टाकायचा आणि अशी दोन दोन तुकडे करायचे. भेंडी जर छोटी असेल तर गरज नाही दोन तुकडे करायचे. अशा पद्धतीने त्याची उभट काप करायचे आणि चार भाग करायचे. जास्तच बिया असेल तर त्या बिया काढून टाकायच्या. टोटली चिकटपणा कमी होतो त्याचा. तर अशा पद्धतीने सर्व भेंडी मी कट करून घेतलेली आहे. हे बघा, सर्व भेंडी कट करून घेतली, ज्यामध्ये बिया आहे त्या बिया काढून टाकलेल्या आहे. आता ती भेंडी मी एका प्लेटीमध्ये काढून घेतलेली आहे. आता भेंडी क्रिस्पी होण्यासाठी काय करायचं, तर मी 2 चमचे असे मी बेसन पीठ घेतलेलं आहे आणि 2 चमचे मी कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे. तुमच्याकडे जर तांदळाचं पीठ असेल तर तुम्ही तांदळाचं पीठही टाकू शकता. 1 चमचा धना पावडर टाकलेला आहे. आपले जे ड्राय मसाले आहे ते आपण टाकून घेणार आहोत. 2 चमचे लाल मिरची पावडर टाकलेला आहे चवीनुसार आणि अर्थातच हळद टाकली 1 चमचा आणि याच्यात आपल्याला लिंबू टाकायचा आहे. लिंबामुळं पण भेंडीला एकदम चव छान येते. अर्थातच मसाला भेंडी म्हटल्यावर हे सगळे मसाले चविष्ट होतात लिंबू टाकल्यानंतर आणि भेंडी चिकटपणा येत नाही भेंडीला. लिंबाचा हा एक फायदा आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, हे सगळं मिक्स करून घ्यायचं. कोटिंगसाठी 2 चमचे मोठ्या चमच्यानं तेल टाकायचं आहे. आपल्याला पाण्याचा वापर खूप कमी करायचा आणि तेलामध्ये शक्यतो जेवढी कोटिंग होईल हाताच्या साहाय्याने तेवढी कोटिंग करून घ्यायची त्याला. जेव्हा भेंडीला छान कोटिंग होते ना तेव्हाच भेंडी क्रिस्पी बनते. तर अशा पद्धतीने त्याला छान कोटिंग करून घ्यायचे आहे. सगळं एकजीव करून घ्यायचं जे मिश्रण आपण टाकलेलं आहे. तरी पण थोडी ड्राय वाटते तर 1 चमच्याला कमी असं मी तुमच्या समोर आहे याच्यात पाण्याचा शिंपडा मारणार आहे, म्हणजे अजून छान अशी बाइंडिंग येईल भेंडीला, त्यामुळे हे पाणी टाकलेलं आहे मी. कॉर्नफ्लॉवरमुळे एक क्रिस्पीपणा टिकून राहतो दिवसभर. तुमच्याकडे नसेल तर काही हरकत नाही. चला तर आता भेंडी आपण तळून घेऊया. मी तेल छान तापून दिलेलं आहे आणि एक एक करून सोडायची आहे भेंडी याच्यामध्ये, बिलकुल असा गोळा वगैरे सोडायची नाही. एक एक करून अशी आपल्याला याच्यात भेंडी टाकायची आहे. भेंडी ही मीडियम गॅसवरच फ्राय करून घ्यायची, कारण हाय केला की जास्त तळल्या जात नाही, कमी केले की चिंबून जाते. त्यामुळं गॅस हा मीडियम ठेवायचा, म्हणजे सर्व बाजूना भेंडी क्रिस्पी होईपर्यंत तळल्या जाते.
आणि हे भेंडी खायला एकदम छान आणि भन्नाट लागते. मुलांना डब्यालाही आवडणारी अशी भेंडी आहे. एरवीच मुलांना भेंडी खूप आवडते. बघू शकता छान अशी क्रिस्पी आपली भेंडी तळल्या गेलेली आहे. मीडियम गॅसवरच आपल्याला तळून घ्यायची आहे. बाइंडिंग पण खूप छान आलेली आहे, तुमच्या समोर आहे की भेंडी पण दिसत नाही जास्त आणि जास्त बेसन वगैरे पण दिसत नाही. टेस्टी पण तेवढीच लागते तुम्ही जर अशी भेंडी बनवली तर. तर याला तळण्याचं म्हणजे फ्राय करण्याचंच एक मोठं हे आहे की याला मीडियम गॅसवरच फ्राय करून घ्यायचं, म्हणजे छान अशी फ्राय होती. म्हणजे ग्रीन भेंडीसुद्धा याची छान अशी क्रिस्पीपणा येतो त्यामध्ये, त्यामुळे याला असंच फ्राय करून घ्यायचं आहे भेंडीला. कलर चेंज होईपर्यंत, चांगला रेडिश वगैरे असा कलर येईपर्यंत आपल्याला ह्या भेंडीला असं तळून घ्यायचं आहे. बघू शकता आपली भेंडी छान अशी फ्राय झालेली आहे. आता आपण काढून घेऊया. कधी कधी काहीतरी चेंज म्हणून एरवी भेंडी कापून कट करून किंवा शेंगदाण्याचं कूट टाकून आपण भेंडीची भाजी करतोच, पण अशा पद्धतीने कधीतरी चेंज म्हणून तुम्ही करून बघा, नक्की खूप टेस्टी लागते. आता भेंडी आपली छान फ्राय झाली, आपण काढून घेऊया. हे अशा पद्धतीने सगळं तेल त्यातलं एका गाळणीत किंवा चाळणीमध्ये काढून घ्यायची ती, की जेणेकरून ते जास्त ऑइली राहणार नाही. अशाच पद्धतीने आपण एक एक करून दुसरी बॅच पण याच्यात टाकणार आहोत. बिलकुल भेंडीचं एकदम एक गठ्ठा टाकायचा नाही, सिंगल सिंगल पीसेस करून याच्यामध्ये टाकायचे आहे. त्यामुळे भेंडी क्रिस्पी होते आणि क्रिस्पीपणा टिकण्यास मदत होतो दिवसभर. त्यामुळे एक एक पीसेस करून असं याच्यामध्ये टाकायचं. थोडा वेळ जातो त्याच्यात पण हरकत नाही. क्रिस्पीपणा छान लागतो, छान येतो आणि चव पण छान लागते. तर हे बघा, हे पण गॅस मीडियम साईजवरच ठेवायचं आहे. अशा पद्धतीने मी दुसरी पण बॅच छान अशी कलर चेंज होईपर्यंत तळून घेतलेली आहे. बघा आपली भेंडी छान अशी तळून फ्राय करून झालेली आहे. आणि अशा पद्धतीने तुम्ही पण भेंडी करून बघा, नक्कीच तुमच्या मुलांना अशी भेंडी आवडेल. आता ही बॅच पण आपण काढून घेऊया. हे बघा, अशा पद्धतीने मी सर्व भेंडी तळून घेतली. आता भेंडी तुम्हाला दाखवते मी प्लेटमध्ये टाकून किती कडकड आवाज येतो, म्हणजे किती क्रिस्पी झालेले आहे. हे तुमच्या समोर रिझल्ट आहे. आणि ही भेंडी एअरटाईट डब्यामध्ये ठेवायची दिवसभर. जर क्रिस्पीपणा त्याचा जर टिकून ठेवायचा असेल तर बिलकुल अशी हवेला वगैरे ठेवायची नाही. हवेला ठेवली की चिंबल्यासारखी होते आणि क्रिस्पी राहत नाही ती. त्यामुळं हे बघा किती कुरकुरीत अशी भेंडी झालेली आहे. जशी हॉटेलमध्ये मिळते त्याच पद्धतीने मसाला क्रिस्पी कुरकुरीत अशी भेंडी आपली बनवून तयार झालेली आहे. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब जरूर करा. आणि अशी भेंडी घरच्या घरी तुम्ही हॉटेलसारखी करून बघा, तुमच्या मुलांना नक्कीच आवडेल. Thank you.